हाय फ्रेंड, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेतच असाल. सो आम्ही निघालो आहे आता. माझी जी दोन नंबर बहीण आहे, जी पेनला राहते, तिच्याकडे चाललो आहे. पहिले भांडूपवरनं बस होती, ती वाटतं काहीतरी त्याचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ती कॅन्सल झाली. मग मला ठाण्याला जायला लागलं. मग मी ऑ- तिकडनं खडी मशीनवरनं ऑटो पकडली आणि मग मी ठाण्याला गेले खोपटला. मग तिकडे जाऊन ऑटो पकडले. मग रुद्र कंटाळलेला, मग तो जरा मस्ती करायला लागला तिकडे. आणि मग ही समोर बस लागलेली होती ऑलरेडी आणि मग आम्ही बसमध्ये बसलो. मग थोडं खायला मग मी सँडविच वगैरे घेतलेलं. मग ते थोडं सँडविच वगैरे त्याने पण खाल्लं. बसमध्ये पण खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. तो सारखा बोलत होता, मम्मी बाहेरचा व्हिडिओ घे, बाहेरचा डोंगरचा व्हिडिओ घे, डोंगरचा व्हिडिओ घे. म्हणून मग मी हा थोडासा असा डोंगरचा व्हिडिओ त्याच्यासाठी घेतला, कारण सारखा बोलत होता, मग मी व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढ. आणि तो असला की थोडं कसं थोडं ट्रॅव्हल एक इझी जाते करायला. त्याच्यानंतर आम्ही आता माझ्या बहिणीकडे उतरलो आणि मग अ, वेडासारखा चाललेला बॅग घेऊन. त्याला सांगतो बॅग नीट घे, तरी तो वेडासारखा चाललेला. मला बोलतो, ही बघा माझी मम्मी, असं सांगत होता तो. म्हणून मी कट केलं थोडा वाईस तिथला. आणि ही माझी बहीण आहे, दोन नंबर माझी बहीण, जी पेणला राहते. आणि खूप मजा येते इकडे, म्हणजे असं वाटत नाही, एकदम गाव टाईप पडतं, एन्जॉयमेंट होते, खूप मजा येते. त्याच्यामुळे रुद्र सारखा बोलतो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मॉर्निंगचा व्हिडिओ आहे, कारण रात्री आम्ही काल खूप दमलेलो, त्याच्यामुळे काय मी व्हिडिओ संध्याकाळचा वगैरे घेतला नाही. आणि मग सकाळी उठून आम्ही तिच्या घरी चाललेलो. आतमध्ये वाशीनाकाला आतमध्ये गाव आहे बोरजी म्हणून, तर तिकडे चाललेलो आम्ही. <clears throat> त्यांच्या इकडे शिव मंदिर आहे, तिथलं पण मी तुम्हाला दाखवते, बघा पुढे. सो हे आहे त्यांचं शिव मंदिर आणि त्याच्या पाठीला बाजूला मस्त असं सुंदर तलाव आहे, ते पण खूप छान आहे. हे समोरचं घर आहे तिचं. सो मंदिर पण खूप मस्त आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त, एकदम असं प प्रसन्न वाटतं, असं वाटतं खरोखर साक्षात महादेवच इथे येऊन बसले, तेवढं भारी मंदिर आहे. हे माझे जिजू आहेत आणि हे माझी दोन नंबर सिस्टर आहे. आणि छान वाटतं वातावरण. रुद्राला खूप आवडतं. रुद्र सारखा बोलतो, माझ्या कधीपासून दिवाळीपासून मागे लागला, मम्मी चल ना, मम्मी चल ना. त्याला माऊकडे जायला खूप आवडतं, कारण तिकडे गेले की माऊ लाड करतात, मिस्टर जिजू पण आमचे लाड करतात, त्याच्यामुळे सारखं त्याला तिकडे जायचं असतं. माऊकडे चल, माऊकडे चल, उठ सूट माऊकडे, नुसतं माऊकडे, माऊशिवाय दुसरा धंदा नाही त्याचा. आणि तिथे वाटतं पण तसं, म्हणजे एकदम असं गावमध्ये असल्यासारखं. तिची सासू सासरे पण खूप मस्त आहेत, ते लोक पण बोलायला खूप मस्त आहेत. आणि गेल्यावर नुसता मस्ती करतो. त्या जिजूंना बिचाऱ्यांना सारखं बाहेर घेऊन जातो फिरायला, खाऊ द्या, हे करा, ते करा. त्यांना पण सारखा मारतो फिरतो, मस्ती त्यांच्याबरोबर पण करतो, त्यांना पण आवडतं. आणि तिकडे पण जेवायला वगैरे होतं समोर. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि मग घरी यायला. तिथे पण येताना पण आम्हाला ऊन खूप लागत होतं आणि रुद्र थोडा डाऊन होता आमचा, कारण त्याला थोडं बरं वाटत नव्हतं. त्याचं काय चालूच असतं, कारण का ऑलरेडी त्याने संध्याकाळी आईस्क्रीम खाल्लेलं जिजूंबरोबर, तो गेलेला घेऊन जिजूंबरोबर, मग तो आईस्क्रीम खाल्लं. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.